मंडळी नमस्कार, मी Pradeep Shivgan. Wa Kamaal या कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा तिसरा एपिसोड आहे. खरं तर कविता, कवितांचे रसिक म्हणजे वाचक असतील, कविता ऐकणारे असतील, ही सगळी मंडळी या ReelGaadi प्लॅटफॉर्मवर एकत्र यावीत, हा प्लॅटफॉर्म अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा, कवितांचे वाचक रसिक वाढावेत, हा प्रामाणिक हेतू आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचंच एक काम आहे की हे जे व्हिडिओज आहेत ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, जेणेकरून आपल्याकडे अजून प्रेक्षक वाढतील. जी कवी मंडळी आहेत तुमच्या ओळखीची त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांचे व्हिडिओज आपल्याकडे येतील आणि मग ते जगभर सगळ्यांना आपण या माध्यमातून पोहोचवू शकतो. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे शनिवार रविवार सोडून इतर जे दिवस आहेत त्यामधले एक दिवस आड तरी हा कार्यक्रम प्रदर्शित व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तुमचं प्रेम वाढत गेलं तर हे दिवसही अजून वाढतील निश्चितच. असो, तर कविता कविता ही आपल्या जगण्यातल्या प्रत्येक क्षणाला सोबत असते. कविता आपल्याला हसवते, कविता आपल्याला रडवते, कविता आपल्याला प्रेरणा देते, कविता आपल्याला दडपण देते, कविता शौर्य देते, कविता पेटून उठायला भाग पडते, तर कविता आपल्याला शांत करते. अशा अनेक प्रकारच्या भावना ही कविता आपल्यापर्यंत आणत असते. कदाचित आपल्याला सामान्याला ही पटकन सापडत नाही, पण कवींना हे सगळं लख्ख दिसत असतं. नाही, हे असं बोलताना मला ना कवी ग्रेसांच्या दोन ओळी आठवतात. मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, दगडाचे माझ्या हाती वेगाने होते फूल. असं तर काही कविता अत्यंत शांतपणे ऐकायच्या असतात आणि कविता संपल्यावरही काही काळ आपल्याला शांतच बसावं असं वाटतं आणि बसायचं असतंच. मग ती कविता मेंदूत मनात विरत राहते, मुरत राहते, काहीतरी सांगत राहते. ते सगळं कळेलच असं नाही, पण ती शांतता आपण अनुभवायला हवी. अशा काही शांत कविता आपल्याकडे आलेल्या आहेत ज्या शांतपणे ऐकाव्या लागतील. अशीच ही प्रवीणदांची कविता आपल्याकडे आलेली आहे. ही कविता शांतपणे ऐकू, त्यानंतर ही काही काळ शांतपणे ती मुरवत राहू. ऐकूया.
मंडळी नमस्कार. माझं नाव Pravin Raybagkar. मी प्रवीण दा या नावाने गेले काही वर्ष कविता करतोय आणि आजची ही कविता मी ReelGaadi प्रोडक्शनसाठी सादर करतोय. ही अतिशय नवीन रचना पहिल्यांदाच मी या ReelGaadi प्रोडक्शनसाठी देतोय.
संध्यातीराच्या अस्वस्थ वेळात सुरू होतो चर्च बेलचा नाद. संध्यातीराच्या अस्वस्थ वेळात सुरू होतो चर्च बेलचा नाद. अंधार चिरत आभाळ शोधत वाजत राहतात चर्च बेल. अंधार शोधत आभाळ चिरत वाजत राहतात चर्च बेल, एका संक्रमणाच्या शोधात. आणि त्याच रात्रीच्या शय्येवर, आणि त्याच रात्रीच्या शय्येवर एक वर्ष आपला प्राण सोडत असते. आणि त्याच रात्रीच्या शय्येवर एक वर्ष आपला प्राण सोडत असते. सोडू द्यावा त्याला खुशाल, सोडू द्यावा त्याला खुशाल. नाहीतरी सर्व मंगल आणि शुभंकराची कुठे जपली जातात वचने. नाहीतरी सर्व मंगल आणि शुभंकराची कुठे जपली जातात वचने. रात्र गहिरी होत जाईल तसा ताण वाढत जातो दोरीवरचा. रात्र गहिरी होत जाईल तसा ताण वाढत जातो दोरीवरचा आणि लय घुमत राहते अंधाऱ्या आसमंतात चर्चबेलची. गेली अनेक वर्ष तो हेच करतोय. गेली अनेक वर्ष तो हेच करतोय. त्याच्या बेलच्या दोरीला हिसके देत हा नाद सरण्यासाठी की उरण्यासाठी हेच त्याला कळत नाहीये. गेली अनेक वर्ष तो हेच करतोय, त्याच्या दोरीला हिसके देत. हा नाद सरण्यासाठी की उरण्यासाठी हेच कळत नाही. तो फक्त दोरी खेचून नाद निर्माण करतोय. तो फक्त दोरी खेचून नाद निर्माण करतोय, एका मरणासाठी आणि एका जन्मासाठी. एका मरणासाठी आणि एका जन्मासाठी चर्च बेलचा नाद घुमत राहतो काळ्या आसमंतात आणि तो उरतो केवळ एक साक्षीदार, ज्याच्या दोरी ओढण्याने एक वर्ष मरते आहे आणि एक वर्षाचा जन्म होतोय. ज्याच्या दोरी ओढण्याने एक वर्ष मरते आहे आणि एका वर्षाचा जन्म होतोय, असे फक्त त्याला भासते, असे फक्त त्याला भासते आणि शांत झोपी जातो उद्याच्या उगवण्यासाठी. अल्फ्रेड लॉर्ड टेनिसन याच्या the bell या कवितेसाठी हे समर्पित आहे.